नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. जर तुम्हाला सिंहासारखी ताकद पाहिजे असेल, वाघासारखं काळीज पाहिजे असेल, हत्तीसारखी एकाग्रता पाहिजे असेल आणि चंद्रासारखं चेहऱ्यावर तेज पाहिजे असेल तर फक्त एकच गोष्ट करा, एकच आहारामध्ये बदल करा. आहारामध्ये औषध घ्यायची गरज नाही. साठच्या वयामध्ये जर तुम्हाला वीसचा स्टॅमिना पाहिजे असेल तर फक्त एक गोष्ट फॉलो करा, जेवढी मी आज सांगणार आहे तेवढं जर केलं तर तुम्हाला इतका फायदा होईल, इतका फायदा होईल, इतका फायदा होईल. साठच्या वयात जवळ जसे वीसच्या वयात केस असते तसे केस असतील, स्टॅमिनासुद्धा तेवढाच असेल. रात्री झोप तर अशी लहान बाळासारखी येईल, एवढी लहान बाळासारखी म्हणजे सारखं उठणं नाही, सारखी सतत नीट गाढ झोप येईल, टेन्शन ताण तणावापासून मुक्तता भेटेल. तर काय करायचं सांगतो. पहिल्यांदा पहिल्यांदा एका वाटीत चार पाच बदाम, तीन काजू, दोन पिस्ते, दोन खजूर घ्यायचं. काय काय घ्यायचं? चार पाच बदाम, तीन काजू, दोन पिस्ते, दोन बदाम आणि दोन खजूर घ्यायचे. ह्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. एक चमचा तूप टाकलं, अर्धा चमचा मध टाकायचा. किती? अर्धा चमचा तूप आणि मध एकाच क्वांटिटीमध्ये टाकायचं नाही, म्हणजे सारख्या प्रमाणात तूप आणि मध अजिबात घेऊ नका. तूप एक चमचा टाकला, अर्धा चमचा मध टाका, एकसारखं नाही झालं पाहिजे एवढं लक्षात घ्या, तूप आणि मध. आणि हे मिक्स करा. आणि हे कधी करायचं? रात्री करायचं. रात्री हे करून ठेवायचं आणि ते त्यातच भिजायला ठेवायचं. कशात? तुपा तुपात आणि मधामध्ये एका वाटीमध्ये ठेवलं आपण. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रश करायचा. ब्रश झाल्यानंतर हे घ्यायचं. हे घेतल्यामुळे आता जेवण जेवणासारखं घ्यायचं का नाही, थोड्या प्रमाणात घ्यायचं. तुमचं वय कमी असेल, तुम्हाला भूक कमी लागत असेल तर हे थोड्या प्रमाणात घ्या. जेवणासारखं अजिबात घेऊ नका. तुम्हाला जर जेवणासारखं घेतलं तर जाडपणा होऊ शकतो किंवा शुगर स्पाईक होऊ शकते, म्हणून थोड्या प्रमाणात घ्यायचं. तर मी जेवढं सांगितली क्वांटिटी तेवढी सफिशियंट आहे. <clears throat> आता साठ वर्षाच्या ह्यांना आता मी काय सांगतो, ह्याचे युजेस युजेस सकाळी उठून हे खाल्ल्यानंतर काय होतंय, दिवसभर शरीर हलकं राहते, घोड्यासारखी ऊर्जा राहते अंगात, स्टॅमिना राहतो घोड्यासारखा. हे खाल्ल्यानंतर एकाग्रता वाटते, मेंदूला हे टॉनिक आहे, टॉनिक मेंदूसाठी, स्मरणशक्ती वाढते. हत्ती कसं एकाग्रतेने बोल हे करतो, लक्ष ठेवतो, एकाग्रता वाढते हत्तीसारखी. सिंहाचं काळीज कसं असतंय, हृदय धक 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 अशी ताकद, जेवढी ताकद असते ना त्याच्यामध्ये तेवढी ताकद आपल्या हृदयात येते, धक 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 असे. कार्डियांना कार्डियाक अरेस्ट येतो त्यांच्यासाठी तर हे येणारच नाही, हे येणारच नाही हे केल्यानंतर कार्डियाक अरेस्ट. नंतर हे चंद्रासारखं तेज येते चेहऱ्यावरती, चंद्रासारखं तेज येते, चंद्रासारखं एवढा ग्लो येतो चेहऱ्यावरती. तुम्ही फक्त एकदा करून बघा. आणि सापासारखं शरीर लवचिक होते. कश सापासारखं शरीर लवचिक होते. काय पोटाचा त्रास असतील राहणारच नाही, जमीन मुळापासून निघून जाणार ते त्रास तर राहणारच नाही. एवढंच तुम्ही करून बघा. हे फक्त औषध नाही, हे औषध अजिबात नाही. औषध आहे का नाही, हे फक्त काय आहे, आहार आहे. आहार फक्त तुम्ही हे खायचं आहे. पहिलं तूप तर आपल्याकडे भेटतं, काजू बदाम सगळे खातच असतो, फक्त हे बरोबर प्रमाणात खावा आणि जास्त खायचे नाही. क्वांटिटी जशी सांगितली तशीच. एवढंच करून बघा, एका एक महिना करा, एका महिन्यात तुम्हाला फरक जाणवेल. जर केस गळती होत असेल तर एका महिन्याच्या आत केस गळती थांबून जाईल. दिवसभर थकवा जाणवत असेल, थकवा निघून जाईल. टेन्शन असेल, बी पीचा त्रास असेल, बी पीचा त्राससुद्धा कमी होईल. एवढं सगळं क-, करण्यासाठी मदत होईल. गोळ्या पूर्ण कमी कराव्या लागतील, जास्त पॉवरच्या गोळ्या असतात कमी करावं लागेल. एकशे साठ बी पी असेल, एकशे ऐंशी बी पी असेल, एवढा जर असेल तर ते कमी होण्यासाठी ते एवढं केल्यानंतर एकशे साठ एकशे पन्नासवरती येईल. आणि जर एवढा <clears throat> आला तर आपोआप काय होईल, गोळ्या चेंज होतील. आधी स्टॅल्मा डी ओ सी एच देते, तर आता मॅनकाइंड ए व्ही किंवा दुसऱ्याच देणार गोळ्या, टेल्मिस्टँट, हे वेगवेगळ्या गो-, दुसऱ्या गोळ्या देतील कमी पॉवरच्या. एवढं सगळं करा, तुम्हाला घोड्यासारखी ताकद भेटेल, चंद्रासारखं तेज येईल, सापासारखं शरीर लवचिक होईल, सिंहासारखं हृदय भेटेल आणि शेवटी हत्तीसारखी एकाग्रता वाढेल, बुद्धी वाढेल, स्मरणशक्ती वाढेल. हे कोणीच खाऊ शकता, सगळे खाऊ शकता. तुमचे लहान मुलं आहेत त्यांना पण देऊ शकता. पण शुगरचं ज्यांना शुगरचे जे पेशंट आहेत त्यांनी मध टाळला, मध नाही खाल्ला तरी पण चालतोय, किंवा डेट्स कमी करा किंवा कमी प्रमाणात खा. जेवढं सांगितले आता तीन चार किती सांगितले, चार ते पाच बदाम सांगितले, तर तुम्ही तीन ते चार करू शकता. पिस्ता, अ, कि-, काजू किती सांगितले, तीन सांगितले, तुम्ही दोन करा, कमी करा, असं कमी प्रमाणात करा. डेट एक करा, म्हणजे खजुरी एकच करा, असं घ्या, तुम्ही कमी प्रमाणात घ्या, चालेल. हे तुमच्यासाठी पण खूप फायदेमंद आहे. आणि कोणी ज्यांचं काय स्टंट टाकला आहे हार्टमध्ये, अँजिओप्लास्टी झाली, त्यांनी थोड्या प्रमाणात तूप कमी करा, अर्धा चमचा तूप खा, झालं. एवढंच करून बघा, तुमची ताकद मला सांगा. एक महिना करून बघा, फक्त एक महिना, आणि मला सांगा काय बदल होतो. Thank you.